maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्याकरिता आणि हरकती मागवण्याकरिताच्या प्रस्तावाला राज्य निवडणूक आयोगाकडून अंतिम मान्यता प्राप्त झाली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची प्रारूप अधिसूचना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वेबसाईटवर आणि मुख्य कार्यालयात आज दिनांक 22 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. 4 सप्टेंबरपर्यंत हरकती नोंदवण्याची संधी देण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या काही महिन्यांमध्ये होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांची सन 2017ला होणारी निवडणूक आता होत असल्याने माजी नगरसेवकांसह इच्छुकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. प्रभाग रचना कशी असणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. आत्ता प्रभाग रचना निश्चित झाल्यामुळे आजी माजी नगरसेवक कामाला लागले आहेत.
परवा म्हणजेच 22 ऑगस्ट रोजी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची प्रभाग रचना जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. 128 उमेदवार असून टोटली आपण जर बघितलं तर 32 प्रभाग असणार आहेत. त्यामध्ये 128 जागापैकी 93 जागा ज्या आहेत त्या आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये आपण जर बघितलं तर अनुसूचित जातींना 20, अनुसूचित जमातीला 3, तर ओबीसींना 35 जागा या ठिकाणी आरक्षित करण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर खुल्या वर्गाच्या महिलांसाठी 35 जागा, तर खुल्या वर्गाच्या पुरुषासाठी 35 जागा, अशा एकूण 128 जागा ज्या आहेत त्या आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. आणि आपण जर बघितलं तर परवा 22 ऑगस्ट रोजी ही प्रभाग रचना जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे आणि यामध्ये 4 सप्टेंबरपर्यंत ज्या काही आपल्या हरकती असतील त्या हरकती आपण दाखल करू शकतायत. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवडच नव्हे तर ज्या काही महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील त्या रखडल्या गेल्या होत्या आणि अखेरकार 22 ऑगस्ट रोजी प्रभाग रचना जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आणि 4 सप्टेंबरपर्यंत ज्या काही आपल्या हरकती आहेत त्या हरकती दाखल करण्यासाठी आपल्याला तारीख दिलेली आहे आणि तारीख दिल्या त्या ज्या काही हरकतीची तारीख जी आहे ती संपल्यानंतर पुढची दिशा जी काय असेल ती निवडणूक आयोग ते ठरणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र 18साठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.